खूप खूप धन्यवाद अनिल दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादा, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना, शुभ रविवार ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मी आलो दादा. जय शिवराय, जय भीम. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा दुपारी झोपले होते का नव्हते? आज दुपारी झोपला नसाल, आज सुट्टीमुळे तुम्ही इकडे तिकडे फिरत असाल लाईव्हसाठी. 18 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद दादा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हवर छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, कमेंट्स करा, शेअर करा, सब करा. सर्वांनी प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. आज वकील संघटनेची मीटिंग आहे दादा म्हणत आहेत अनिल दादा. हो का? चालेल चालेल अनिल दादा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हवर छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर सब करा. सर्वांनी प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद. 5 वाजता मीटिंग आहे हो का दादा? मग तुम्हाला आवरायला पाहिजे अनिल दादा. अनिल दादा, मग तुम्हाला आवरून जायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, मग तुम्हाला आवरून जायला पाहिजे. खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, सकाळी मी तुमच्या लाईव्हला येणार होतो, कारण माझी लाईव्ह चालू होती त्याच वेळेला तुम्ही लाईव्ह चालू केली.
माझी आणि तुमची लाईव्ह संगत चालू झाली दादा. दुपारीची लाईव्ह तुमची आणि माझी एकाच वेळेला चालू झाली. मी आलो दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. अनिल दादा, दुपारी तुमची आणि माझी एकाच वेळेला लाईव्ह चालू झाली, त्यामुळे येऊ शकलो नाही. एकाच वेळेला दोघांची पण लाईव्ह, म्हणून मी सपोर्टला आले हो दादा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हवर छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर करा, सब करा. सर्वांनी प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद. 19 नंबर लाईक केले. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद अनिल दादा. सपोर्टिंग कमेंट्स करत आहेत अनिल दादा, खूप खूप धन्यवाद. आमचा पण असा सपोर्ट तुम्हाला राहील अनिल दादा. अनिल दादा, आमचा पण असा सपोर्ट तुम्हाला राहील. खूप खूप धन्यवाद. ओके दादा म्हणत आहेत. ओके दादा, हो. अनिल दादा सपोर्टिंग कमेंट्स करत आहेत. खूप खूप धन्यवाद. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, लाईव्हवर छान छान कमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करून शेअर सब करा. सर्वांनी प्रताप दादांना सपोर्ट करा. खूप खूप धन्यवाद अनिल दादा, खूप खूप धन्यवाद.